Nagar news twenty four, प्रतिबिंब जनमानसांचे.
नमस्कार, बोला ना.
अहो ऐका ना, अं, ने- नेत्यांना बोलायचं तुमच्या बरोबर.
हा. का हो? अरे अहो ऐका ना, काय ब-
एक मिनिट, नाना पण आहे, एक मिनिट थांबा, दोन मिनिटं. एक मिनिट, नाना संग बोला ना.
हा द्या नानांक, द्या नाना.
हॅलो.
हा नाना बोला ना, नमस्कार.
नाही नाही, त्या दिवशी काय गावात बाईट दिली तुम्ही, बोलले साठ टक्के विखे चालेल नाही, त्यांची बाईट ऐकली त्या रा- राहुल जावरे किलो आपली.
अहो तिथं सगळी बसली होती,
काम नाही केलं.
हं, हं.
सगळी बसली होती. आता ते अं, चोरे सर आलं, म्हणले ते म्हणले बोला, त्यांच्या अगोदर चर्चा झाली, म्हणलं चालू शकतो बा साठ साठ टक्के चाळीस.
अहो गणेश ऐका ना,
बोल.
हा
गणेश चौरेने मला लगेच फोन केला, नाना तीन तीन केट तीन कोल्हापुरी कॅटेगरीचे कामं चालले, कळस पाडेल रस्ता दिलाय,
अरे नाना काय बोलले होते, मी गाण्याला सांगितलं.
मी सांगितलं ना ते, मी सांगितलं ते.
नांदूर पाटा रस्ता दिलाय, तुम्ही कॅटेगरीचे बोलले नाही, विख्याचे म्हणावा आम्ही त्याला गोळ्या झाडणार आहे. पण नेत्यांबद्दल जो गावात मध्ये बोलला ना ते ऐका ना, नेत्यांबद्दल जो गावात बोलल ना त्याच्या मारणार आहे, एवढं मात्र नक्की.
मारू दे, आपल्याला काय करायचं ना, ते बोलले आपलं काय बापूराव काने.
मी नेत्यांना सामने सांगितलं, नेते बोले तुकडेवाले आहेत. विखे आहे पन्नास वर्ष आमच्या गावात कधी आला नाही म्हणलं, हे टमके वाजवतात हे बेंच.
नाही नाही बोललो ना आपण, ते आलेच नाही म्हणलं, सांगितलं.
नाही नाही नाही, तू बोलला तुझा नाही, पण तू ज्यावेळेस साठ टक्के आणि चाळीस टक्क्याची वार्ता केली ना, तो मला गणेश चौरे गणेश चौरेनी सगळ्या क्लिप व्हायरल केली, ती नेत्याने ऐकली, मी नाही ऐकली.
हा
तुमचं काय?
सेकंड हँड कार घेण्याचा विचार करताय तर मग नगर कार मॉलला आजच भेट द्या. विश्वासू डीलर, फायनान्सची सुविधा, आरटीओच्या प्रक्रिया अगदी सुलभरित्या.
आपल्या कारचे स्वप्न साकारण्यासाठी आजच व्हिजिट करा नगर कार मॉल, चेतना लॉन समोर, सावेडी, अहमदनगर.
नवीन बातम्या आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.